उंची वाढवायला सरकारचा विरोध आहे, ही भूमिका आपण स्पष्टपणे या ठिकाणी मांडली. पण ते ऐकत नाही ना. आता अलमट्टी धरणाचं बांधकाम त्यांनी केलं, आता त्या ठिकाणी गेटच बांधला लावायचे बाकी आहे फक्त.
आधी आधी ते म्हणतो ना.
मग हे सगळं बांधकाम झाल्यानंतर कधीतरी गेट टाकल्यानंतर किंवा त्यांनी न ऐकता ते टाकल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, कुठली भूमिका घेणार आहात? अध्यक्ष महोदय, हा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. वर्षानुवर्षे याच्यावर आपली चर्चा होते, परंतु त्यातला निर्णय होत नाही. आ-, आणि या संदर्भामध्ये अलमट्टी धरणाच्या संदर्भात काम बांधकाम सुरूच करू नये इथून आपण म्हटलं की याच्यावर स्थगिती आणावी, सरकारने त्यावेळेस स्थगिती आणली नाही. स्थगिती न आणल्यामुळे त्यांनी त्याचं बांधकाम पूर्ण कर केलेलं आहे. आता फक्त त्यांचे गेट बांधायचे राहिले. अशा स्थितीमध्ये जे आता अरुण लाड साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की एक मार्ग एकच आहे की याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणे. आम्ही विरोध करतो, आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही ते होऊ देणार नाही वगैरे, हे सगळं त्या ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही. आणि त्यामुळे या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्याला स्थगिती आणणं किंवा वस्तुस्थिती त्या ठिकाणी मांडणं, तीन तीन जिल्ह्यांचा प्रश्न आहे. याच्यामध्ये सगळ्या धरणं तुम्ही म्हणता की वळवलं बिळवलं हे होणं शक्य नाही आहे. सगळं त्या ठिकाणी पंचगंगा नद्यापासून सगळ्या नद्या पाण्यानं भरल्या जातील आणि तिन्ही जिल्ह्यांमधले गावाचे गावं त्याच्यामध्ये बुडतील. ही वस्तुस्थिती लक्षात घेता तातडीने हे प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टापर्यंत मांडावे. अजून याला सी डब्ल्यू सीची मान्यता मिळालेली नाही आहे. याला ती मिळायच्या आत मला वाटतं सरकारने पावलं उचललं, ते पावलं आपण उचलणार आहात का?